नमस्कार मित्रांनो, तर आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण आलोय मळई मांडण्यासाठी. तर आपण मळईने आज मासे पकडणार आहेत. तर हे बघू शकता, ही मळई आहे आणि हिच्यात आपण मासे पकडणार आहोत. तर बघूया अं, कसे मांडायचे आधी आपण आधी मांडणार आहे आणि त्याच्यानंतर बघणारे मासे भेटतात का नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जागेवर जिथं आपल्याला माशांना मळई मांडायची तिथं तर अं, आपण आधी तिकडून सगळं ते मातीने ना बंद करून टाकणार आहे, पाणी जाणार आणि इकडं फक्त थोडीशी जागा ठेवणार आहे. अं, मासे अं, कमी पाणी झाल्यावर मासे त्या मळईमध्ये जाण्यासाठी. तर चला आपण लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, आपली फायनली मळई मांडून झाली. तर आपण मळई तिथं लावली. तर अं, आपण इकडून सगळीकडून तुंबून घेतलं, इकडून मागून सगळीकडून तुंबून घेतले. फक्त पाणी तिथं मळईच्या तोंडातून बाहेर सोडले आणि मासे पण यायला सुरुवात झाली. तर बघूया आपण कसे मासे येतात.
मित्रांनो थोडे थोडे मासे यायला लागले त्याच्यात, बारीक बारीक मासे, त्यामुळे ते दिसत नाही जास्त. पण आपण काढल्यावर आपण बघणार आहे आपल्याला किती मासे भेटलेत ते. इकडून मासे येतात, ते पाणी कमी झाल्यामुळं मळईच्या तोंडात जातात. हे बघा मित्रांनो, हे छोटे छोटे मासे ना, ते आपण मळई मांडले ना तिथं जातात बरोबर. मळई मांडली ना हे आपण ना अर्ध्या तासाने काढणार आहे. बघू आपण किती मासे भेटतात आपल्याला. हे सगळीकडून भात शेती मित्रांनो, आणि त्याच्या शेजारी एक डोह आहे, त्याच्यात आपण ना मळई मांडली. आता मासे पण यायचे बंद झालेत. आपण बघूया किती मासे आलेत मळईमध्ये. तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला थोडे थोडे दिसतात मासे, बऱ्यापैकी मासे आलेत मळईमध्ये. तर आपण काढून घेणार आहे आता. आपल्या मळईमध्ये ना बरेचसे मासे आलेत.
बघा मित्रांनो, आपल्याला एवढे मासे आता भेटलेत. तर आपण अजून एकदा मळे मांडणार आहे, त्याच्यात आपण बघूया किती मासे भेटतात ते पण आपण आता दुसऱ्या ठिकाणी मांडणार आहे. तर चला.
उडत होता.